नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपण आलो आहोत आज कसारवाडी या गावामध्ये. तर आज जे शेतकऱ्यांची आज मका लागवड झाली, कोथमीर हे असं एक टोकन मशीनी लावत असतात. तर काही काही क्षेत्रामध्ये काय होतं, हे उगत नाही किंवा लेट उगतं. तर मग ह्यासाठी एक शेतकऱ्यांनी भन्नाट असं जुगाड लावलंय. मित्रांनो, बघू शकता, हे टोकन मशीन आहे आणि टोकन मशीनला यांनी ही एक पाईप लावलेला आहे. बघू शकता तुम्ही, हा पाईप लावलाय आणि टायनी पॅक केलंय. दोन्हीकडून दोन हे लावले, पाईप लावले आणि त्यामध्ये टायनी बांधलेलं आहे. त्यामुळं काय होतंय, हे जास्त मातीमध्ये बी टाकण्याचे दात आहे, हे जास्त खोल नाही जाते. ह्या पाईपामुळं हे 2 इंचच खाली जातात, 2 इंच तसेच 3-4 इंच खाली जात होतं बी. त्यामुळं शेतकऱ्यांनी एक जुगाड लावून हे पाईप आणि टायच्या साहाय्याने असं जुगाड लावलं, जेणेकरून बी जास्त खाली जाणार नाही. तर आपल्याला हे टोकन यंत्राचा जुगाड कसं वाटलंय आपल्याला कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया नक्की नोंदवा. तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही Abhi farmer या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय जवान, जय किसान.